नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचं आमचं हे तुमच्यासोबतचं अकरावं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण आपल्या लाडक्या बाप्पाशी निगडीत मजेदार गोष्ट पाहिली, तसेच फेस्टिवल या थीमवर आधारित काही शब्द पाहिले आणि त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण आणखीन काही थीम बेस्ड शब्द बघणार आहोत, तसेच लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित काही प्रश्न सुद्धा बघणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन आणि मजेदार गोष्टी शिकणार आहोत.
सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशन बरोबरच त्यावर आधारित एक क्विज सुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉइंट्स मिळतील व त्या पॉइंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉइंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा.
तर चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. तर सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने आणि पहिल्या गोष्टीचं नाव आहे The Monkey and the Dolphin. One day long ago, some sailors set sail from their ship. One of them brought his pet monkey along for the long journey. A terrible storm overturned their ship when they were far out at sea. Everyone fell into the sea, and the monkey was sure that he would drown. Suddenly, a dolphin appeared and picked him up. They soon reached the island, and the monkey came down from the dolphin's back. The dolphin asked the monkey, "Do you know this place?" The monkey replied, "Yes, yes, I do. The king of this island is my best friend. Do you know that I am a prince?" Knowing that no one lived on the island, the dolphin said, Well, well, so you are a prince. Now you can be a king. The monkey asked, "How can I be a king?" As the dolphin started swimming away, he answered, "That is easy. As the only creature on this island, you will naturally be the king."
Moral: those who lie and boast may end up in trouble. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. पहिल्यांदा मी इंग्रजी वाक्य वाचेन आणि त्यानंतर त्याचा मराठी अर्थ तुम्हाला सांगेन. गोष्टीचे नाव आहे The Monkey and the Dolphin, म्हणजे एक माकड आणि डॉल्फिन मासा. One day long ago some sailors set sail from their ship. म्हणजे फार फार वर्षांपूर्वी एक दिवशी काही खलाशी त्यांच्या जहाजातून निघाले. One of them brought his pet monkey along for the long journey. त्यांच्यापैकी एकाने आपल्या पाळीव माकडाला लांबच्या प्रवासासाठी सोबत घेतले होते. A terrible storm overturned their ship when they were far out at sea. म्हणजे जेव्हा ते समुद्रात फार आत आणि दूरवर गेले तेव्हा त्यांचे जहाज एका भयानक वादळाने उलटले गेले. Everyone fell into the sea and the monkey was sure that he would drown. जहाजातील प्रत्येक जण समुद्रात पडला आणि माकडाला खात्री होती की तो सुद्धा बुडणार आता. Suddenly a dolphin appeared and picked him up. अचानक एक डॉल्फिन आला आणि त्याने माकडाला उचलले. They soon reached the island and the monkey came down from the dolphin's back. आणि लवकरच ते दोघे एका बेटावर पोहोचले आणि माकड डॉल्फिनच्या पाठीवरून खाली उतरले. The dolphin asked the monkey, "Do you know this place?" डॉल्फिनने माकडाला आता विचारले, तुला हे ठिकाण माहिती आहे का? The monkey replied, "Yes, yes, I do." माकडाने उत्तर दिले, हो हो, मला ठाऊक आहे तर. The king of the island is my best friend. माकड पुढे म्हणाले, खरं तर या बेटाचा राजा माझा चांगला मित्र आहे. Do you know that I am a prince? माकड आणि म्हणाले, तुला माहितीये का मी एक राजकुमार आहे. Knowing that no one lived on the island, the dolphin said, "Well, well, so you are a prince. Now you can be a king." बेटावर कोणीही राहत नाही हे डॉल्फिनला माहीत होते आणि म्हणून तो पुढे म्हणाला, ठीक आहे, तर तू राजकुमार आहेस, पण आता तर तू राजा होऊ शकतोस. The monkey asked, "How can I be a king?" माकडाने पुढे विचारले, मी कसा राजा होऊ शकतो?
As the dolphin started swimming away, he answered, "That is easy. As the only creature on this island, you will naturally be the king." Dolphin पोहायला लागला तेव्हा त्याने उत्तर दिले, एकदम सोपे आहे. या बेटावर तूच एकमेव सजीव प्राणी असल्याने स्वाभाविकपणे तूच राजा होशील. Moral: those who lie and boast may end up in trouble. म्हणजे काय? जे खोटं बोलतात आणि बढाया मारतात ते कायम संकटात सापडतात. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला माकड आणि डॉल्फिन मासा ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही शब्द आणि त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे ॲगो. ए जी ओ, ॲगो म्हणजे पूर्वी. पुढचा शब्द आहे ओव्हरटर्न्ड. ओव्हरटर्न म्हणजे उलटे होणे. पुढचा शब्द आहे prince. P R I N C E, prince म्हणजे राजकुमार. पुढचा शब्द आहे sailing. S A I L I N G, sailing म्हणजे नौकेने प्रवास करणे. पुढचा शब्द आहे sailors. S A I L O R S, sailors म्हणजे नाविक. पुढचा शब्द आहे suddenly. S U double D E N L Y, suddenly म्हणजे अचानक. पुढचा शब्द आहे appeared. A double P E A R E D, appeared म्हणजे अचानक दिसणे. पुढचा शब्द आहे brought. B R O U G H T, brought म्हणजे आणले. आणि त्याच्या पुढील शब्द आहे island. I S L A N D, island म्हणजे बेट. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. First question, why did the monkey end up in the sea? And the options are A. He fell from a ship that was overturned by a storm. B. He jumped into the sea to escape from the sailors. Or C. He was thrown overboard as a punishment. Next question. What did the dolphin do for the monkey? And the options are A. The dolphin brought the monkey food. B. The dolphin gave the monkey a ride to the nearest land. Or C. The dolphin taught the monkey how to swim.
Next question. What did the monkey claim about himself when he reached the island? A. He claimed to be the king of the island. B. He claimed to be the prince and the king's best friend. Or C. He claimed to be the island's only inhabitant. Next question. What was the dolphin's response to the monkey's claim of being a prince? And the options are A. The dolphin said the monkey would be the king as the only creature on the island. B. The dolphin said the monkey would need to prove his royal status. Or C. The dolphin laughed and swam away. And last question. What is the moral of the story? A. Never trust animals in the wild. B. Bragging will always lead to success. Or C. Always be honest and modest about your status. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. चला तर वळूयात पुढच्या भागाकडे. आता आपण पाहणार आहोत काही शब्द. हे शब्द थीम बेस्ड असणार आहेत, म्हणजेच एखाद्या विषयासंबंधित असणार आहेत. चला तर मग सुरू करूया. आणि आजची थीम आहे फिल्म. आज आपण फिल्म संबंधित काही शब्द बघणार आहोत आणि आपला पहिला शब्द आहे actor. A C T O R, actor म्हणजे अभिनेता किंवा नट. अभिनेता म्हणजे असा व्यक्ती जो चित्रपटात एखादी भूमिका निभावतो. पुढचा शब्द आहे scene. S C E N E, scene म्हणजे घटनास्थळ. चित्रपटाचे चित्रीकरण जिथे होतं किंवा ज्या जागेवर ती घटना घडली आहे असे दाखवले जाते त्याला सीन असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे dialogue. D I A L O G U E, dialogue म्हणजे दोघांमधील संवाद. चित्रपटात पात्रे एकमेकांसोबत जो संवाद साधतात त्याला डायलॉग असं म्हणतात. पुढचा शब्द आहे screenplay. S C R double E N P L A Y, screenplay म्हणजे पटकथा. चित्रपटासाठी लिहिलेली कथा जी संवाद व घटनांनी परिपूर्ण असते त्याला पटकथा म्हणजेच स्क्रीन प्ले असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे director. D I R E C T O R, director म्हणजे दिग्दर्शक, म्हणजे असा व्यक्ती जो चित्रपटाच्या निर्माणाचे प्रतिनिधित्व करतो. पुढचा शब्द आहे script. S C R I P T, script म्हणजे कथानक. चित्रपटात होणाऱ्या घटनांच्या संवादाच्या लिखित रूपाला स्क्रिप्ट असं म्हटलं जातं.
पुढचा शब्द आहे camera, C A M E R A. हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. छायाचित्रे किंवा फोटोज घेण्यासाठी जे यंत्र वापरतात त्याला म्हटलं जातं कॅमेरा. पुढचा शब्द आहे studio, S T U D I O. Studio म्हणजे चित्रपट किंवा दूरदर्शन कार्यक्रमांचे चित्रीकरण करण्याची जागा किंवा इमारत. पुढचा शब्द आहे editing, E D I T I N G. Editing म्हणजे चित्रीकरण केलेले भाग कापून त्यांना विशिष्ट क्रमाने लावून एखादा चित्रपट किंवा टी व्हीवरचा एखादा कार्यक्रम किंवा आकाशवाणीचा एखादा कार्यक्रम तयार करणे, त्या प्रोसेसला आपण एडिटिंग म्हणतो. पुढचा शब्द आहे sound track, S O U N D T R A C K. Sound track म्हणजे ध्वनिमुद्रण. तुम्ही चित्रपटांमध्ये जी गाणी ऐकता त्यांना बनवण्यासाठी बऱ्याच गोष्टींची गरज असते. पुढचा शब्द आहे lighting, L I G H T I N G. आता लाईट हा शब्द तुम्हाला माहिती आहे. लाईट म्हणजे प्रकाश आणि लाइटिंग म्हणजे प्रकाश योजना. लाइटिंगच्या मदतीने चित्रपटातील दृश्याला अजून प्रकाशित केलं जातं. पुढचा शब्द आहे genre, G E N R E. Genre म्हणजे शैली. शैली म्हणजे चित्रपटाचा एक प्रकार. थोडक्यात चित्रपट कुठल्या शैलीचा आहे हे समजून घेणं महत्त्वाचं असतं. म्हणजे चित्रपटाचा प्रकार हा हॉररमध्ये मोडतो, कॉमेडीमध्ये मोडतो, एखाद्या ट्रॅजेडी किंवा शोकांतिकेमध्ये मोडतो. मला सांगा, तुमचा आवडता जॉनर कोणता? पुढचा शब्द आहे subtitles, S U B T I T L E S. Subtitles म्हणजे उपशीर्षक. मुलांनो, बऱ्याच वेळेला तुम्ही पिक्चर बघताना असं बघितलं असेल, जेव्हा काही नवीन भाषेचे पिक्चर असतात तेव्हा तिथे इंग्रजीमध्ये किंवा हिंदीमध्ये सबटायटल्स दिले जातात, म्हणजेच उपशीर्षक. स्क्रीनच्या तळाशी चित्रपटातील संवाद अनुवादित केलेले असतात आपल्या भाषेत. जसं की जर हिंदी चित्रपट असेल तर त्याचे संवाद इंग्रजीमध्ये दिलेले असतात, त्यालाच उपशीर्षक म्हणजे सबटायटल्स असं म्हणतात. पुढचा शब्द आहे प्रोड्युसर. प्रोड्युसर म्हणजे निर्माता, म्हणजे असा माणूस जो चित्रपट बनवण्यासाठी पैसे देतो. पुढचा शब्द आहे credits, C R E D I T S. Credits म्हणजे श्रेय. तुम्ही बघितलं असेल की चित्रपट संपल्यावर खूप जणांची नावं आपण स्क्रीनवर पाहतो, तेव्हा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की ही नावं कसली आहेत बरं? तर ती नावं त्या चित्रपटासाठी योगदान दिलेल्या माणसांची असतात. त्यांना त्या कामाचं श्रेय दिलं जातं, म्हणजे काय, क्रेडिट दिलं जातं. पुढचा शब्द आहे actress, A C T R E S S. मगाशी आपण कोणता शब्द बघितला? ॲक्टर म्हणजे अभिनेता आणि ॲक्ट्रेस म्हणजे अभिनेत्री.
पुढचा शब्द आहे writer. W R I T E R, writer म्हणजे लेखक. मुलांनो, जो चित्रपटाची गोष्ट लिहितो त्याला लेखक असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे drama. D R A M A, drama म्हणजे नाटक. आपण कधी कधी असं मजेत म्हणतो ना, अरे किती आणि केवढा ड्रामा करतायस तू, म्हणतो ना. ड्रामा म्हणजे नाटक. पुढचा शब्द आहे म्युझिक. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. सगळेजण त्यांच्या त्यांच्या आवडीचं म्युझिक नक्की आणि रोज ऐकतात. म्युझिक म्हणजे संगीत. पुढचा शब्द आहे dancer. D A N C E R. तुमच्यापैकी किती जण डान्सर आहेत सांगा बघू मला. डान्सर म्हणजे नर्तक किंवा नृत्य करणारा किंवा नृत्य करणारी. पुढचा शब्द आहे costume. C O S T U M E, costume म्हणजे पोशाख. चित्रपटात पात्र जे वेगवेगळे त्या सीनला सूट होणारे कपडे घालतात त्यांना पोशाख किंवा कॉस्ट्यूम असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे photograph. P H O T O G R A P H, photograph म्हणजे छायाचित्र. पुढचा शब्द आहे theatre. T H E A T R E, theatre म्हणजे चित्रपटगृह. मुलांनो, आपण चित्रपट बघायला कुठे जातो? अगदी बरोबर, थिएटरमध्ये. पुढचा शब्द आहे artist. A R T I S T, artist म्हणजे कलाकार. पुढील शब्द आहे entertainment. E N T E R T A I N M E N T, entertainment म्हणजे मनोरंजन. मुलांनो, आपण आपल्या मनोरंजनासाठी काय काय करतो? फिरतो, खेळतो, चित्रपट बघतो, गप्पा मारतो, हो ना? हे सगळं कशामध्ये येतं? तर एंटरटेनमेंटमध्ये येतं. पुढचा शब्द आहे acting. A C T I N G, acting म्हणजे अभिनय करणे. पुढचा शब्द आहे film festival. F I L M F E S T I V A L, film म्हणजे सिनेमा किंवा पिक्चर आणि फेस्टिवल म्हणजे महोत्सव. फिल्म फेस्टिवल म्हणजे पिक्चरचा किंवा सिनेमांचा महोत्सव. एक असा कार्यक्रम जिथे विविध चित्रपट दाखवले जातात आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा देखील होतात. पुढचा शब्द आहे narrative. N A double R A T I V E, narrative म्हणजे कथेतील घटनांचे निवेदन किंवा कथन. चित्रपटाची कथा आणि त्याची रचना जी घटना क्रमाने मांडलेली असते त्याला म्हणतात नरेटिव्ह. पुढचा शब्द आहे award. A W A R D, award म्हणजे पुरस्कार. हा चित्रपटातील विशेष योगदानासाठी दिला जाणारा सन्मान असतो, जसे की ऑस्कर आहे, आयफा आहे, फिल्मफेअर आहे इत्यादी. आणि शेवटचा शब्द आहे सिनेमॅटोग्राफी. सिनेमॅटोग्राफी म्हणजे काय? तर चित्रपटातील दृश्य शूट करण्याची कला किंवा तंत्र. आपण एखाद्याला म्हणतो ना, अरे तुझ्याकडं फोटोग्राफी सेन्स चांगला आहे, म्हणजे काय? त्या व्यक्तीकडं एखादा फोटो कसा काढायचा किंवा एखादा व्हिडिओ कसा शूट करायचा ह्याचं एक वेगळं कौशल्य असतं. तसंच सिनेमॅटोग्राफी ही चित्रपटातील दृश्य शूट करण्याची एक कला आहे किंवा एक तंत्र आहे.
तर मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया लायब्ररीच्या पुस्तकातील अजून एक गोष्ट. The reflection of your actions. A man and his son were going through the forest hills. Suddenly, a boy fell on the trail and screamed in pain. Ah! Surprisingly, he heard the same voice from the mountain. Ah! Curiously, the boy shouted, "Who is this?" But the voice replied the same. "Who is this?" He got angry and called again, "You are stupid!" And again the voice replied, "You are stupid!" Annoyed by this, the boy asked his father, "Father, what's going on? Who is this?" The father replied, "Son, pay attention." The father shouted, "You are very nice!" And the voice responded the same, "You are very nice!" The father again called, "Thank you!" And the voice again replied, "Thank you!" The son was amazed, but still could not understand what was happening. The father explained, "Son, people call it resonance, but this is the truth of life. Life is a reflection of your actions. What you will give to others, you will receive the same in return. Moral: what we give to others, life gives us the same in return. Your life is not an accident or coincidence, but the shadow of your actions." चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. आणि गोष्टीचं नाव आहे the reflection of your actions, म्हणजे तुमच्या कृतीचे प्रतिबिंब. A man and his son were going through the forest hills, म्हणजे एक माणूस आणि त्याचा मुलगा एका टेकडीवर फिरायला गेले होते. Suddenly the boy fell on the trail and screamed in pain. आ! पायवाटांनी चालत असताना अचानक त्या मुलाचा पाय घसरला आणि तो खाली पडला. दुखापत झाल्याने तो मुलगा जोरात विव्हळला. आ! Surprisingly, he heard the same voice from the mountain. आ! आश्चर्य म्हणजे त्या टेकडीवरून त्या लहान मुलासारखाच आवाज परत त्याला ऐकू आला. आ!
Curiously, the boy shouted,
Who is this?
But the voice replied the same.
Who is this?
उत्सुकतेने तो पुन्हा ओरडला,
कोण आहे?
पण पुन्हा तोच प्रकार घडला. त्याला पुन्हा त्याचाच आवाज ऐकू आला.
कोण आहे?
He got angry and called again.
You are stupid.
And again the voice replied,
You are stupid.
आता त्याने जरा रागतच विचारले,
तू मूर्ख आहेस.
आणि परत आवाज आला,
तू मूर्ख आहेस.
Annoyed by this, the boy asked his father, Father, what is going on? Who is this? आणि या सर्व प्रकाराला वैतागून त्याने त्याच्या वडिलांना विचारले की हा सगळा काय प्रकार आहे, कोण आहे ती व्यक्ती? The father replied, Son, pay attention. The father shouted,
You are very nice.
And the voice responded the same.
You are very nice.
वडिलांनी यावर शांतपणे सांगितले, बाळा, आता नीट लक्ष दे. त्याच वेळेस वडील टेकडीवरून मोठ्याने म्हणाले,
तू खूप छान आहेस.
आणि त्यावर प्रतिक्रिया आली,
तू खूप छान आहेस.
The father again called,
Thank you.
And the voice again replied,
Thank you.
त्यानंतर वडील पुन्हा मोठ्याने म्हणाले,
धन्यवाद.
आणि त्यांना पुन्हा तोच प्रतिसाद मिळाला,
धन्यवाद.
The son was amazed but still could not understand what was happening. मुलाला या गोष्टीचे फार आश्चर्य वाटले, पण त्याला अजूनही काय घडत आहे ते लक्षात आले नाही. The father explained, Son, people call it resonance, but this is the truth of life. आणि वडिलांनी त्या छोट्या मुलाला समजावून सांगितले, बाळा, लोक याला रेझोनन्स म्हणजे प्रतिध्वनी असं म्हणतात, पण जीवनाच्या बाबतीतही असेच आहे. Life is a reflection of your actions, म्हणजे जीवन हे तुमच्या कृतींचं प्रतिबिंब असतं. What you will give to others, म्हणजे तुम्ही जे इतरांना द्याल, you will receive the same in return, म्हणजेच त्या मोबदल्यात तुम्हाला तेच मिळेल.
परत बघा हा काय लिहिलंय. जीवन हे तुमच्या कृतींचं प्रतिबिंब असतं. तुम्ही जे इतरांना द्याल त्या मोबदल्यात तुम्हाला तेच मिळेल. Moral: What we give to others, life gives us the same in return. Your life is not an accident or coincidence, but the shadow of your actions. गोष्टीचं तात्पर्य काय आहे? आपण जे इतरांना देतो तेच तुम्हाला परत मिळते. तुमचे आयुष्य एखादा अपघात किंवा योगायोग नसून तुमच्या कृत्याची सावली असते. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे annoyed. A double N O Y E D, annoyed म्हणजे वैतागलेला. पुढचा शब्द आहे coincidence. C O I N C I D E N C E, coincidence म्हणजे योगायोग. पुढचा शब्द आहे curiously. C U R I O U S L Y, curiously म्हणजे उत्सुकतेने. पुढचा शब्द आहे heard. H E A R D, heard म्हणजे ऐकला. पुढचा शब्द आहे माउंटन. माउंटन म्हणजे डोंगर किंवा टेकडी. पुढचा शब्द आहे receive. R E C E I V E, receive म्हणजे मिळणे. पुढचा शब्द आहे resonance. R E S O N A N C E, resonance म्हणजे प्रतिध्वनी. पुढचा शब्द आहे shadow. S H A D O W, shadow म्हणजे सावली. पुढचा शब्द आहे shouted. S H O U T E D, shouted म्हणजे ओरडला. पुढचा शब्द आहे surprised. S U R P R I S E D, surprised म्हणजे आश्चर्यचकित झाला. पुढचा शब्द आहे understand. U N D E R S T A N D, understand म्हणजे समजणे किंवा लक्षात येणे. पुढचा शब्द आहे voice. V O I C E, voice म्हणजे आवाज. आणि त्यापुढील शब्द आहे again. A G A I N, again म्हणजे पुन्हा. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. First question, what happened when the boy screamed in pain? And the options are A. He heard the same scream coming from the mountain. B. He saw an animal approaching him. Or C. He heard the sound of running water.
Next question. What did the boy initially think about the voice coming from the mountain? A. He thought it was his father's voice. B. He thought it was someone imitating him. Or C. He thought the voice was mocking him. Next question. What did the father demonstrate to the boy by shouting, "You are very nice"? And the options are A. That life reflects back what you give to others. B. That the mountain echoed his voice back. Or C. That the voice was actually a person. Next question. How did the boy feel after his father's explanation? A. He was confused and still did not understand. B. He was amazed but still could not fully grasp the concept. Or C. He was angry at the mountain for mocking him. And the last question. What is the moral of the story? A. Life is unpredictable and random. B. Our actions and words have no impact on others. Or C. What we give to others is what we receive in return. आता तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे सेशन? तुम्हाला आजचं हे सेशन नक्कीच आवडलं असेल. आजच्या सेशनमध्ये आपण काय काय बघितलं? थीम बेस्ड शब्द बघितले, लायब्ररीच्या पुस्तकातील दोन नवीन गोष्टी सुद्धा पाहिल्या आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं देखील दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं हे सेशन इथंच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. जर आजचं हे सेशन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करा आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.